Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
मनोज जरांगेंची यात्रा पुण्यात. FTII मध्ये पुन्हा राडा, हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून विद्यार्थ्यांना मारहाण. एक जागा आणि शेकडो इंजिनियर रिझ्यूम घेऊन रांगेत उभे. पुण्यातील IT company बाहेरील व्हिडिओ व्हायरल. फायनान्स रिकव्हरी एजंटनेच केली मोटारसायकलींची चोरी, 7 दुचाकी हस्तगत. नाशिक शहरातील घटना. मिरची तोडणीला निघालेल्या मजुरांची नाव उलटली, 6 महिला बुडाल्या. गडचिरोलीमधील घटना. पहिल्याच दिवशी मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणाची मोबाईल ॲप बंद. दारुड्या बायकोच्या व्यसनाला कंटाळून पतीची आत्महत्या. पिंपरी चिंचवडमधील घटना. आधी आरक्षण मगच शिक्षण, शाळा सोडून विद्यार्थी आंदोलनात सहभागी. वसई लोकल ट्रेनच्या धडकेत 3 रेल्वे कर्मचाऱ्यांचा मृत्यू. पेपर आणि पेपर बोर्डवरती आयात शुल्क 25% वाढवावं, पेपर मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनचं अर्थमंत्रालयाकडे मागणी. 17 वर्षीय मुलीच्या घरात घुसून शिक्षकाकडून घृणास्पद कृत्य, अत्याचारानंतर हत्या, मृतदेह पाणीच्या टाकीत लपवला. राजस्थानमधील बाडमेर जिल्ह्यातील घटना. सुडाच्या भावनेतून भावकीतील महिलेने चिमुकल्या बहीण भावांना संपवलं, उंदीर मारण्याचे विषारी औषध पाजलं. बीड जिल्ह्यातील घटना. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याला मिळाला सरासरी 1300 रुपये भाव, कांदा उत्पादकांच्या चिंतेत वाढ. बुलढाण्यातील ओसाला शिवारात आढळून आला तरुणीचा मृतदेह, पोलिसांचा तपास सुरू. मराठ्यांचा मागासलेपणा सिद्ध करण्यासाठी मुंबई मनपाच्या कर्मचाऱ्यांचे घरोघरी फिरून सर्वेक्षण. आठवडाभराच्या आत लुटीचा गुन्हा उघड, धुळे LCBची कामगिरी. नांदेडमध्ये अंतिम मतदार यादीमध्ये नवमतदारांचा टक्का वाढला, जिल्हाधिकारी यांची माहिती. आसाममध्ये भारत जोडो न्याय यात्रेवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ हिंगोलीत काँग्रेसचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तिसवा तहसील कार्यालयावर आंदोलन. उद्या ईडी कार्यालयात हजर राहणार शरद पवार बाप म्हणून आमच्या पाठीशी आहेत, रोहित पवारांचं वक्तव्य. गोंदियात वीज पुरवठ्यासाठी शेतकऱ्यांचे आंदोलन, 12 तास वीज पुरवठा व्हावा, शेतकऱ्यांची मागणी. बाळासाहेब यांना अभिवादन करून त्यांना अपेक्षित असलेलं काम सरकारच्या माध्यमातून करण्याचा आमचा प्रयत्न, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य.
आशुतोष काळेंनी अमेरिकेतून सही कशी केली? आव्हाडांचं अजित पवार गटाच्या पत्रावर बोट. भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान राहुल गांधी यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ काँग्रेस आक्रमक.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 sahyadri.